नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण पहाटे 3 वाजता गणेशाची सहस्त्रनामं घेतो. यामागं काहीतरी कारण असेल ना? या कारणासाठीच आपण हे गणेश पुराणातील सहस्त्रनामाबद्दलची मीमांसा आपण वाचन करणार आहोत. आज व्हिडिओ प्रसारित करायला मला उशीर झाला, पण आजचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महिमा श्री गणेश सहस्त्रनामाचा. श्रोत्यांनी सुतांना प्रार्थना केली की हे सूत महाराज, श्री गणेशाने कार्यसिद्धीसाठी मनोकामनापूर्तीसाठी जे सहस्त्रनाम भगवान महादेव यांनी सांगितले त्या सहस्त्रनाम स्तोत्राबद्दल आम्हाला थोडी अधिक माहिती द्या. सॉरी. तेव्हा श्रोत्यांची ती जिज्ञासा पाहून सूत म्हणाले, वा, फारच छान. अशीच व्यासांनी व्यक्त केलेली इच्छा पूर्ण करताना श्री ब्रह्मदेवांनी जी माहिती दिली ती आता ऐका. श्री गजाननाचे ज्या नामपठणाने आपण भक्तांवर प्रसन्न होऊन त्याच्या सर्व संकटाचा नाश करतो, त्यांच्या इच्छा पूर्ण करतो, त्यांच्यावर कृपा करतो, अशी आपल्याला प्रिय असणारी 1000 नावे या स्तोत्रपाठाद्वारे भगवान शिवशंकरांनी सांगितली. या सहस्त्रनामाची उपास्य देवता श्री गणेश आहे. गणेश अर्थात गणपती म्हणजे जो सकल गणांचा अधिपती म्हणजेच प्रमुख तो देव. याचे गं हे मूळ बीज आहे. या स्तोत्राचा छंद पुष्कळ असा आहे आणि तुंडे ही शक्ती आहे असून स्वाहा हे कीलक आहे. या स्तोत्राचा प्रारंभ श्री गणेशाचा गणेश्वर गणक्रीडा अशा नावाने होत असून हे स्तोत्र, हे सहस्त्रनाम अनंत नामहा अनंत श्रीही या नामोच्चाराने पूर्ण होते. हे एक अत्यंत प्रभावी असे स्तोत्र असल्याने सर्वांनीच या सहस्त्रनामाचा पाठ करावा. लहान मुलांनी श्री गणेश संकटनाशन स्तोत्र अथर्वशीर्ष पाठ करावे. जो माणूस या सहस्त्रनामाचे पहाटे पठण करील त्याला श्री गजाननाच्या कृपेने सर्व सौख्य प्राप्त होतात, त्याचे मनोरथ पूर्ण होते, हाती घेतलेल्या कार्यात यश मिळते. ज्यांना धनाची अपेक्षा आहे त्यांना धन मिळते, विद्यार्थ्याला विद्या मिळते, कुमारिका मुलींना सुयोग्य पती लाभतो, तर ज्या विवाहित स्त्री आहेत त्यांना श्री गणेशाच्या कृपेने सौभाग्यवर्धनाचे वरदान मिळते, पुत्रप्राप्ती होते.
या स्तोत्र पठणाने धन, धान्य, लक्ष्मी, ज्ञान, आरोग्य, इच्छापूर्ती हे लाभ होतात. या सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करण्यापूर्वी ओम गं गणपते नमः या सिद्ध मंत्राचा 11 वेळा जप करावा. श्री गणेशाचे मंगल ज्ञान करून त्याचे प्रत्यक्ष वा मानस पूजन करून ही 1000 नावे सश्रद्ध मनाने आणि भक्तिभावाने पठण करावी. या सहस्त्रनाम पठणाच्या पुण्याईने भक्तांवर श्री गणेशाची कृपा होते. दारिद्र्य, संकट, दुःख, क्लेश, भवताप यांचा नाश करून सुखप्राप्ती, सुखशांती, आनंद, सौख्य आणि समाधान हे या सहस्त्रनाम स्तोत्र पठणाने भाविकांना लाभणारी उत्तम फले आहेत. कंसामध्ये दिले हे स्तोत्र पठण आपण गुरुजींकडनं किंवा ज्ञात व्यक्तींकडून केलं, तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारून, तरी त्याचं फळ हे तुम्हाला मिळतं. म्हणूनच आपण हे सर्वांसाठी करतोय. ज्या लोकांना नोकरी, व्यवसाय, कामधंदा, धावपळ यामुळे ही 1000 नावे पठणास पुरेसा वेळ नाही, मनशांती, एकाग्रता या गोष्टी मिळत नसतील, त्यांनी किमान पुढील 21 नावाचे तरी पठण करावे. गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, क्षिप्र, साधन, अमोघसिद्धी, अमितमंग, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, आशापूरक, बीज, शिव, कश्यपनंदन, वाचसिद्ध व दृढविनायक ही गणेश सहस्त्रनाम पठणाचे पुण्य 21 नामाच्या पठणाने किमान काही अंशाने भक्तांस नक्कीच मिळते. त्याची जीवनयात्रा सफल होऊन त्याला अंती श्री गणेश लोकी निवास मिळतो. मूषक वाहन मोदक हस्त चामरकर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक पाद नमस्ते, विघ्न विनायक पाद नमस्ते.